निसर्गप्रेमी नाना महाजन यांनी केले जखमी मोरावर उपचार. नगरदेवळा तालुका पाचोरा. विषमुक्त रासायनिक शेती सोडून नैसर्गिक शेतीत उत्पन्न घेणारे पाचोरा तालुक्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नाना महाजन नगरदेवळा यांच्या शेतात मोर या पक्षाच्या पायाला दुखापत झाल्यामुळे त्यास चालता येत नसल्याने नाना महाजन यांनी पाचोरा येथील पशुवैद्यकीय यांना बोलावून त्यावर प्रथमोपचार करून पाचोरा वनपाल अधिकारी पाचोरा श्रावण देवरे यांच्याकडे उपचारासाठी पाठविले आहे. निसर्ग सानिध्यात राहण्यासाठी पर्यावरण, वृक्ष लागवड, जंगली प्राण्यांचे हित लक्षात घेता नानांनी निसर्गप्रेमी म्हणून एक ग्रुप बनवत असून त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या शेतात जवळपास पन्नास मोरांचा रहिवास आहे. मोरांचा मधुर आवाज विश्रामबागेत ऐकवास मिळतो. पर्यावरणाचे संरक्षण म्हणून त्यांच्या शेतातील मधमाशाच पोळ काढण्यास, प्राण्यांची शिकार करण्यास संपूर्ण बंदी केली आहे. पक्षाला अशी कुठेही इजा अथवा त्रास होत असेल तर आपण सरळ वैद्यकीय डॉक्टरांना फोन करू शकतात किंवा नाना महाजन यांना फोन करू शकतात, असेही नानांनी दिव्य महाराष्ट्राचे उपसंपादक सतीश पाटील यांच्याशी बोलताना व्यक्त केले आहे.
हे लांडोर आमच्या शेतातील, याचा पाय लंगडा झालेला आहे. आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन केलेला आहे आणि त्यांनी सरकारी दवाखान्यात फोन करून सरकारी डॉक्टर आता येत आहेत याचा याच्या उपचारासाठी. आपल्याही कुठे आपल्या शेतामध्ये काही असे घातपात झाले असतील, पक्ष्यांना दुखापत झाली असेल तर आपल्या स्थानिक तालुक्यातील फॉरेस्ट खात्याला तसेच सरकारी दवाखाना ज्या जिथं त्याचा उपचार होऊ शकतो अशा ठिकाणी संपर्क करा आणि त्यांचा जीव वाचवा, निसर्ग वाचवा, संवर्धन करा. नाना महाजन, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.